नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगाची प्रक्रिया सुरू झालेली असून मार्च पगाराबाबत आज एक नवीन परिपत्रक आलेलं आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, कशा प्रकारे आहे परिपत्रक आपण सविस्तर जाणून घेऊया. Totalsupport या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर मित्रांनो, सातवा वेतन आयोग सर्व कर्मचाऱ्यांना लागू झाला असून मार्चचा पगार हा सातव्या वेतन आयोगानुसारच निघणार आहे. तर याविषयी बरेच परिपत्रक निघत आहे. काल 13 मार्च 2019ला सुद्धा 5 ते 6 परिपत्रक निघाले होते आणि आज 14 मार्चला सुद्धा काही परिपत्रक निघालेले आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, कशा प्रकारे सातव्या वेतन आयोगाची प्रक्रिया आहे बघूया. बघा, या ठिकाणी 14/3/2019ला हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी सातव्या वेतन आयोगाचे वेतन निश्चितीबाबत मार्गदर्शन करण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्याबाबतचं हे परिपत्रक काढलेलं आहे. तर बघा, उपरोक्त विषयांन्वये जिल्हा परिषदेतील वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे. त्या अनुषंगाने सर्व कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2019 देय एप्रिल 2019चे वेतन हे सातव्या वेतन आयोगानुसार होणे आवश्यक आहे. याकरिता दिनांक 18/3/2019 रोजी दुपारी 2 वाजता वसंतराव नाईक सभागृह, जिल्हा परिषद वाशिम येथे सातवा वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीबाबत मार्गदर्शन करण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. आपले कार्यालयातील संबंधित आस्थापना लिपिक यांना सदर कार्यशाळेत उपस्थित राहण्याबाबत सूचित करावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे परिपत्रके सर्व जिल्ह्यामध्ये निघायला सुरुवात झालेली आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे सातव्या वेतन आयोगासंबंधी कार्यशाळेला सुरुवात झालेली आहे. तर या कार्यशाळेमध्ये वेतन निश्चितीबाबत तुम्हाला सर्व मार्गदर्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.